नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे V R M studio. आणि आज आहे Kartiki Ekadashi आणि आज या पवित्र अशा दिवशी मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे लातूरमधल्या प्रसिद्ध अशा श्री स्वयंभू केशवराज मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी समोर आल्यानंतर श्री मारुतरायाचं मंदिर, त्याबरोबर सिद्ध श्री महर्षी महाराजांचं या ठिकाणी समाधी आहे. आणि आत आल्यानंतर हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं हे श्री केशवराजाचं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर आणि देखणं असं मंदिर आहे. म्हणजे बाहेरून जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की हे नवीन मंदिर असावं, परंतु आत आल्यानंतर अतिशय जुनं असं मंदिर आहे. आणि असं सांगितलं जातं की या ठिकाणी पूर्वी जंगल होतं आणि या जंगलामध्ये काही गुराखी होती. त्या गुराखींना ही स्वयंभू श्री केशवराजाची मूर्ती सापडली. आणि पुढे चालून म्हणजे हा काळ म्हणजे आता असं म्हणजे दोनशे तीनशे वर्षातला नाही, हे बाराशे वर्ष म्हणजे इसवी सन बाराशे म्हणजे आजपासून एक आठशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. आणि त्या काळामध्ये ताम्रध्वज नावाचा जो राजा होता तो त्यावेळी लातूर येथे राज्य करत होता. आणि त्याच काळातली ही मंदिरं आहेत. म्हणजे सिद्धेश्वर मंदिर असेल, सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर असेल, रामलिंगेश्वर मंदिर असेल, भूतेश्वर मंदिर असेल, श्री केशवराज मंदिर असेल, नरसिंह मंदिर असेल, या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे, श्री दत्तात्रयांचं देखील या ठिकाणी मंदिर आहे. म्हणजे अशी विविध जी मंदिर आहेत ही एकाच भागामध्ये, म्हणजे जे जुनं लातूरचा जो भाग आहे म्हणजे एकमेकांपासून अगदी दोनशे तीनशे चारशे मीटर अंतरावरची ही सारी मंदिरं आहेत आणि अतिशय सुंदर आणि देखणी अशी मंदिर आहेत. म्हणजे बघा, आपण सध्या आलो आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं होतं. आणि सध्या इथे जे समोरचा सभागृह आहे तो नव्यानं बांधला गेलेला सभागृह आहे आणि समोर विविध मूर्त्या आहेत. म्हणजे श्री गणेशाची मूर्ती असेल, श्री संत ज्ञानेश्वरांचे मंदिर असेल आणि ह्या समोरच्याच प्रांगणामध्ये जे आहे ती श्री गरुड देखील आहेत. आणि बघा, अतिशय सुंदर अशी श्री केशवराजाची मंदिर आहे. म्हणजे आपण आता जो पाहतोय श्री राम मंदिर जे आपल्याला अयोध्येमध्ये बांधले गेलेलं आहे तिथली जशी मूर्ती आहे अगदी त्या पद्धतीची सुंदर अशी मूर्ती आहे. आणि ती मूर्ती देखील जुनी अशी आहे. म्हणजे या मूर्तीचं वय तसं इतिहासकार असं सांगतात की ही मूर्ती कमीत कमी एक हजार वर्षापूर्वीची असावी. अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो, आपण देखील या ठिकाणी या आणि श्री केशवराजाचं दर्शन घ्या. धन्यवाद. Thank you. Bye bye.